नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नवोदय सराव चाचणी क्रमांक 7चे 30 प्रश्नांचे पूर्णतः विश्लेषण बघणार आहोत, ज्यामध्ये पहिले 5 प्रश्न हे मराठी उतार्यावर आधारित आहे, त्यानंतरचे पुढचे प्रश्न हे गणित विभागावर अवलंबून आहेत, त्यानंतरचे शेवटचे 9 प्रश्न हे आकृत्यांवरती आधारित आहेत. सुरुवात करूया मराठी उतार्यापासून. सर्वप्रथम मराठी उतार्याचं आपण प्रकट वाचन करूया. डिसेंबर महिना सुरू झाला की वर्षाला निरोप देण्याची तयारी सुरू होते. अशा वेळी मागील वर्षाचे गणित आपण मांडत असतो. आनंदाच्या दुःखाच्या क्षणांचा आढावा घेतो, सुखाच्या क्षणांची बेरीज करतो, दुःखाच्या क्षणांची वजाबाकी करतो. अशी गणिते मांडून सरत्या वर्षाला निरोप द्यायचा की मागील वर्षात आलेला प्रत्येक अनुभव नवीन काहीतरी शिकून गेला म्हणून सहजतेने तटस्थपणे पाहायचे हे आपल्यावर अवलंबून आहे. ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येसारख्या काही बहुप्रतीक्षित सुट्ट्या देखील आहेत आणि जागतिक एड्स दिन, युनिसेफ स्थापना दिवस, भारतीय नौदल दिन आणि यासारखे अनोखे सार्वजनिक उत्सव डिसेंबरमध्ये येतात. अतिशय सोपा उतारा आहे, यावर आधारित प्रश्न बघूया. पहिला प्रश्न, मागील वर्षाचे गणित आपण केव्हा मांडत असतो? तर इथे बघा दिलेले आहे, अशा वेळी आपण मागील वर्षाचे गणित मांडत असतो, म्हणजेच डिसेंबर महिना सुरू झाला की, ऑप्शन नंबर बी. एखाद्यास एखाद्या ठिकाणाहून जाण्याची अनुमती देणे म्हणजेच तर ऑब्व्हियसली निरोप देणे हा त्यासाठी करेक्ट वाक्प्रचार आहे. आपण कोणत्या क्षणांची बेरीज करतो? इथे बघा दुसऱ्या ओळीमध्ये दिलेले आहे, सुखाच्या क्षणांची बेरीज करतो. सुख, इथे दुःख दिलेलं आहे, तटस्थ दिलेलं आहे, हर्ष दिलेला आहे, गणित दिलेलं आहे. सुख दिलेलं नाही, परंतु सुखाचा समानार्थी शब्द हर्ष दिलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे त्याचे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, आनंद या शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही? तर चारही पर्याय जर आपण बघितले तर हर्ष हा समानार्थी शब्द आहे, प्रसन्नता आहे, प्रमोद आहे. यामध्ये आनंद या शब्दाचा समानार्थी शब्द जो नाही तो आहे पर्याय क्रमांक डी, निराशा. शेवटचा प्रश्न, वर्ष हे टिंबटिंब आहे. तर वर्ष हे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यापैकी नाम आहे. आता प्रश्न क्रमांक 6 ते 21 हा गणित विभाग आहे. त्यामधला पहिला प्रश्न, एका चौरसाचे क्षेत्रफळ हे त्याच्या परिमिती एवढे आहे तर त्या चौरसाची लांबी किती असेल? बघा, चौरसाचे क्षेत्रफळ त्याच्या परिमिती एवढे असण्याची फक्त एकच कंडिशन आहे, ते म्हणजे त्या चौरसाची बाजू 4 मीटर सेंटीमीटर काही असो एक, परंतु 4 पाहिजे. तर इथे 4 मीटर, 4 अधिक 4 अधिक 4 अधिक 4, 16 मीटर परिमिती, 4 गुणिले 4 16 चौरस मीटर क्षेत्रफळ. तर ऑप्शन नंबर बी हे करेक्ट ऑप्शन आहे. पुढे, सुजितने 2 रुपये प्रतिनग याप्रमाणे 2 डझन केळी विकत घेतली, त्यात खराब निघालेली 4 केळी फेकून दिली व उर्वरित केळी 3 रुपये प्रतिनग याप्रमाणे विकली, तर सुजितला या व्यवहारात झालेला नफा किंवा तोटा किती? बघा, नफ्या तोट्याचं उदाहरण आहे, त्यामुळे आपल्याला सर्वात अगोदर खरेदी किंमत आणि विक्री किंमत माहिती असणं गरजेचे आहे. म्हणजेच सुजितने केलेली खरेदी आणि त्याची किंमत किती. तर सुजितने खरेदी केलेली आहे 2 डझन केळी. 2 डझन केळी म्हणजे 12चा 1 डझन म्हणजेच 24 केळी.
काय नग आहे तर 2 रुपये प्रति नग, एक केळी 2 रुपयाला, तर 24 केळी 24 गुणिले 2 48 रुपये त्याची झाली खरेदी किंमत. आता विक्री बघूया कशा प्रकारे त्यांनी केली, काय झालं नेमकं विक्री करताना. तर त्यांनी जी केळी घेतली त्यात खराब निघालेली 4 केळी फेकून दिली. आता 24 पैकी 4 फेकून दिली म्हणजे राहिली किती त्याकडे, तर 20. तरी 20 केळी त्याने कशी विकली तर 3 रुपये प्रति नग, 3 रुपयाला एक केळी, अशा 20 केळी त्याने विकल्या, म्हणजेच 20 त्रिक 60 रुपये ती केळी विकून त्याला मिळाली. खरेदी किंमत आहे 48 रुपये, विक्री किंमत आहे 60 रुपये. ऑब्व्हियसली विक्री किंमत जास्त आहे म्हणजे झाला आहे नफा. तर झालेला नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत बरोबर 60 वजा 48 12 रुपये नफा. पर्याय क्रमांक सी याचे करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, 240 अगोदरची 60वी विषम संख्या कोणती? आता इथे बघा, अशा प्रश्नामध्ये आपल्याला हे बघायचं असतं की दिलेली कोणती संख्या आहे तर सम, विचारली कोणती आहे विषम, अपोजिट विचारलेली आहे. आणि जर अपोजिट विचारलेली असेल तर आपल्याला एकतर एक प्लस करावा लागतो किंवा मायनस करावा लागतो. यामध्ये एक लक्षात ठेवायचं, जर अगोदरची संख्या असेल तर तिथे आपल्याला एक मिळवावा लागतो उत्तरामध्ये, आणि जर नंतरची संख्या असेल तर उत्तरामधून एक मायनस करावा लागतो. आता सर्वात प्रथम आपण काय करूया, 240 अगोदरची म्हणजे 240 वजा किती विषम संख्या तर 60वी, तर 60 गुणिले समसंख्या आणि विषम संख्यांमध्ये 2चा फरक असतो म्हणजेच 2, 60 गुणिले 2, 240 वजा 60 गुणिले 2 120, वजाबाकी जर कधी केली तर उत्तर आले 120. पण आत्ताच मी सांगितलं इथं विचारलेले विरोधात, इथं सम दिलेली आहे, आपल्याला विचारलेले विषम, उत्तर आपलं सम आलेले आहे, म्हणजेच आपल्याला जर मागची संख्या असेल तर एक प्लस करावा लागतो. 121 हे त्याचे करेक्ट आन्सर आहे. पुढे आता दोन्ही कंस सोडून घेऊया. पहिल्या कंसामध्ये 100 अधिक 25 125 वजा 75. दुसऱ्या कंसामध्ये बघा बार दिलेला आहे आणि बार दिलेली क्रिया आपल्याला अगोदर करावं लागते. 10 गुणिले 12 अधिक 80 वजा 30 50, 125 वजा 75 उत्तर आहे 50. पुढे 12 10 120 अधिक 50, एकच क्रिया राहिलेली कंसामध्ये त्यामुळे गुणाकाराचं चिन्ह देऊन घेऊया. 120 अधिक 50 170, 50 गुणिले 170, 17 5 85, शॉर्टकट करूया, पुढचे 2 0, 50 वरचा 1 आणि 70 170चा 1, 8500 हे त्याचे करेक्ट आन्सर आहे. पुढे प्रश्न क्रमांक 10, पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेले आहेत 3 आणि त्यांची बेरीज करायची आहे. अपूर्णांकाची जर आपल्याला बेरीज करायची असेल तर सर्वात महत्त्वाची कंडिशन म्हणजे आपल्याला छेद समान पाहिजे. येथे बघा छेद आहे 7, 14 आणि 4, तीनही अपूर्णांकाचा छेद हा वेगळा आहे, आपल्याला त्यांना छेद समान करावा लागेल. तर इथे जर आपण विचार केला 10.75/7, पुढे 5.8 14 अधिक 7.2 4 छेद समान करायचा आहे म्हटल्यानंतर आपल्याला यांचा लसावी काढावा लागेल. तर 7 चौक 28, 14 2 28 आणि 4 7 28, 28 आपल्याला छेद करावा लागेल. 728 करण्यासाठी आपल्याला 7ला 4ने गुणावं लागेल, छेदाला 4ने गुणला म्हणजे अंशाला आपण 4ने. 14 दुनी 28, 14ला 2ने गुणावं लागेल, 8ला पण 2ने, 4 7 28, 4ला जर 7ने गुणलं तर 2ला पण 7ने. पुढे 10.5 चौक 20 छेद 28 अधिक 5.8 दुनी 16 छेद 28 अधिक 7.7 दुनी 14 छेद 28. बघा झाला छेद समान. पूर्णांकाची बेरीज करून घेऊया. 10 अधिक 5 अधिक 7, 15 आणि 7 22. आता वरती अंशाची 20 अधिक 16 अधिक 14 छेद 28. जर आपण व्यवस्थित बेरीज केली 20 अधिक 16 36 आणि 14 50, 22.50 छेद 28 हे आपलं आहे फायनल आन्सर. हे दिलेलं आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये. पर्याय क्रमांक 1 हा आपला करेक्ट आन्सर आहे. पुढे प्रश्न क्रमांक 11 दिलेला आहे. 5,62,286 या संख्येतील 5 व 8 या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक. इथे 5ची स्थानिक किंमत आहे 5 लक्ष 8.80. यांची जर तुम्ही व्यवस्थित वजाबाकी केली तर उत्तर येईल 4,99,920. आणि हा पर्याय आपल्याला दिलेला आहे पर्याय क्रमांक डी मध्ये हे उत्तर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न, पूर्ण कोनाचे माप टिंबटिंब अंश असते. 90 अंश काटकोन असतो, 180 अंश सरळ कोन असतो, 360 अंश पूर्ण कोन. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक सी हे बरोबर उत्तर आहे. आणि हा 0 अंश शून्य कोनाचं माप. पुढे प्रश्न क्रमांक 13, एका आयताचे क्षेत्रफळ 363 चौरस मीटर असून त्याची लांबी ही त्याच्या रुंदीच्या तिप्पट आहे, तर त्या आयताची परिमिती किती? बघा आयताचे क्षेत्रफळ दिलेलं आहे, एक आहे त्याचा, त्याचे क्षेत्रफळ दिलेलं आहे 363 चौरस मीटर आणि कोर दिला आहे, लांबी ही त्याच्या रुंदीच्या तिप्पट आहे, म्हणजेच ज्याच्या पट आहे तो आपण एक्स म्हणू, रुंदी ही त्याची एक्स तर लांबी तिप्पट म्हणजे 3x. आता याच्या सूत्रामध्ये बघा, लांबी गुणिले रुंदी 3x गुणिले एक्स बरोबर किती, तर 363, म्हणजे 3x गुणिले एक्स 3x square बरोबर 363. पुढे आता इथे आपल्याला एक्सची किंमत काढायची म्हणल्यावर एक्स स्क्वेअर एक साईडला आणि 363ला हा जो 3 आहे तो पुढे जाऊन गुणाकार आहे म्हणल्यावर इथे तो भागाकार करेल, तर एक्स स्क्वेअर बरोबर 3 1 3, 3 2 6, 3 1 3, 121. कोणत्या संख्येचा स्क्वेअर 121 आहे, एक्स स्क्वेअर बरोबर 121 म्हणून एक्स बरोबर 11. तर इथे आपल्याला रुंदी मिळालेली आहे 11, लांबी 3x म्हणजे 3 गुणिले 11 होणार 11 3 33. आता आपल्याला लांबी मिळालेली आहे 33, रुंदी आहे 11. तर आता आपल्याला त्या आयताची परिमिती काढायची आहे. आयताची परिमिती म्हणजेच लांबी अधिक रुंदी म्हणजेच 33 अधिक 11 कंस करून त्याला गुणिले 2. 33 आणि 11 होतात 44 गुणिले 2 बरोबर 88 मीटर. तर हा पर्याय आपल्याला दिलेला आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये हे उत्तर. पुढे एका विद्यार्थ्याला 5 विषयांत अशा प्रकारे गुण मिळालेले आहेत, तर त्याची सरासरी किती? अतिशय सोपं, दिलेले जे काही गुण आहेत 62 अधिक 78 अधिक 65 अधिक 85 अधिक 60 भागिले जेवढे विषय आहेत तेवढे 5 विषय आहेत, यांची जर आपण बेरीज केली 62 अधिक 78 65 85 आणि 60 तर उत्तर येईल 350 भागिले 5 आणि जर हा भागाकार केला 5 7 35 0 70. पर्याय क्रमांक डी हे योग्य उत्तर आहे. पुढे छोटीशी पदावली आहे 0.006 गुणिले 1.6 भागिले 0.12. आता इथे बघा अगोदर गुणाकार दिला आहे, गुणाकार करून घेऊ. 16 दिसत आहेत, 6 दिसत आहेत, 16 96, पॉईंट नंतर द्यायचा. इथे बघा पॉईंटच्या नंतर 1 2 3 आणि इथे 1 म्हणजे 4 स्थळ आहेत, 1 2 3 4, 4 नंतर आपण दशांश चिन्ह दिलेलं आहे. आता राहिलेलं आहे पुढे भागिले 0.12. 96ला जर 12ने आपण भागितलं 12 8 96, 8च्याच प्रमाणात उत्तर येणार आहे. आता बघूया इथं दशांश चिन्हाच्या नंतर किती अंक आहेत, भाज्यामध्ये 1 2 3 4, 4 अंक आहेत. भाजकामध्ये दशांश चिन्हाच्या नंतर 2च अंक आहेत, भाजकाला 2 दशांश स्थळ कमी आहेत आणि ज्यावेळेस 2 दशांश स्थळ कमी आहे त्यावेळेस भाजक जर 2 दशांश स्थळ किंवा जेवढे काही दशांश स्थळ कमी असतील त्यावेळेस आपण तेवढे अंक मागे जात असतो, 1 2 0.08. आणि हेच जर भाज्याला जर कमी असते तर तिथे आपण 8च्या वर तेवढे 0 दिले असते, तर इथे उत्तर येईल ए. पुढे पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेला आहे 25.12/15ची दशांश अपूर्णांकात किंमत किती बघा. आता 25 पूर्णांक तर आहेच, पुढे पॉईंट. आता 12ला आपल्याला 15ने भागायचं आहे, शून्याचा भाग देईल सुरुवातीचा, पॉईंट जर कधी दिला तर इथे होईल 120, 15 8 120, 25 अधिक 0.8 जर आपण बेरीज केली तर 25.8, पर्याय क्रमांक ए हे बरोबर उत्तर आहे. आता इथे विस्तारित रूप दिलेलं आहे, पूर्णांक आहे, इथून पुढे अपूर्णांक आहे. तर सर्वप्रथम पूर्णांकाची किंमत काढूया. 1000 अधिक 400 अधिक 2, 1402 पॉईंट पॉईंट नंतर पहिलं स्थळ आहे 2, 2 स्थळ असलेलं दशांश अपूर्णांक दिलेला नाही म्हणजे 0, 3 स्थळ असलेला दशांश अपूर्णांक दिलेला नाही म्हणजे 0, 4 स्थळ असलेला दिलेला आहे, तिथं आहे शेवटी 5, म्हणजेच इथे 1402.2005. पर्याय क्रमांक सी हे बरोबर उत्तर आहे. 18वा प्रश्न अतिशय सोपा. घड्याळात किती वाजता सरळ कोन तयार होतो? तर घड्याळात 3 वाजता काटकोन तयार होतो, 9 वाजता काटकोन तयार होतो, 6 वाजता सरळ कोन तयार होतो, 12 वाजता शून्य कोन किंवा आपण त्याला पूर्ण कोन म्हणू शकतो तयार होतो. तर याचं करेक्ट उत्तर आहे 6 वाजता सरळ कोन तयार होतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19 ते 21, जोड स्तंभालेख दिलेला आहे, ज्यामध्ये रामरावांनी घेतलेली पिके आहेत 2011 ते 15 या वर्षाच्या मध्ये. तर इथे बघा वाय अक्षावरती आपल्याला दिलेलं आहे क्विंटलमध्ये 1 क्विंटल, 2 क्विंटल, 3 क्विंटल आणि एक्स अक्षावर दिलेले आहेत वर्ष 2011, 12, 13, 14, 15. जोड स्तंभालेखामध्ये जो ब्लँक आहे पांढरा ती दर्शविते ज्वारी आणि जो कलर्ड आहे ब्लॅक कलर्ड शेडेड ते दर्शविते सोयाबीन. निरीक्षण करूया आणि त्यानंतर खालचे जे 3 प्रश्न आहेत अतिशय सोपे त्याचे आपण उत्तरं काढूया. बघा पहिला प्रश्न, कोणत्या वर्षी ज्वारी आणि सोयाबीनचे एकत्रित उत्पन्न 16 क्विंटल झाले? बघूया बेरीज करून. 6 आणि 5 11 नाही झाले, 6 आणि 5 11.5 नाही, 9 आणि 9 18 नाही, 8 आणि 6 14 नाही. इथे बघा 7.5 आणि 8.5, इथे जर आपण बेरीज केली बघूया उत्तर 16 येतं का? 5 आणि 5 10 हातचा 1, 7 आणि 1 8 आणि 8 16, बरोबर 16 क्विंटल म्हणजे 2015 साली. कोणत्या 2 वर्षांमध्ये ज्वारीपेक्षा सोयाबीनचे उत्पादन प्रत्येकी 1 क्विंटलने अधिक झाले? ज्वारीपेक्षा सोयाबीनचं अधिक 1ने. इथे बघा ज्वारी 5 सोयाबीन 6 म्हणजे 6 वजा 5 बरोबर 1, 1ने वाढलेले, म्हणजे हे वर्ष आहे 2011मध्ये झालेलं आहे. इथे ज्वारी जास्त आहे म्हणजे याचा प्रश्नच नाही, इथे समान आहे म्हणजे याचा पण प्रश्न नाही, इथे ज्वारी जास्त आहे म्हणजे हे पण नाही. इथे बघूया 8.5 सोयाबीन 7.5 ज्वारी, वजाबाकी जर कधी गेली 5 वजा 5 0 पॉईंट 8 वजा 7 1, म्हणजे हे पण आहे. म्हणजेच 2011 आणि 15 या 2 वर्षामध्ये सोयाबीनचे पीक किंवा सोयाबीनचे उत्पादन हे ज्वारीपेक्षा 1 क्विंटल जास्त झालेले आहे. पर्याय क्रमांक डी हे योग्य उत्तर आहे. शेवटचा प्रश्न, 2011 आणि 2012 या 2 वर्षांचे ज्वारीचे एकत्रित उत्पादन किती क्विंटल होते? 11 आणि 12चे फक्त ज्वारीचे उत्पादन, 11ला 5 12ला 6.5, बेरीज केली 11.5, 11.5 क्विंटल, 11.5 क्विंटल. पर्याय क्रमांक बी हे बरोबर उत्तर आहे. बघा अशा प्रकारे आपण गणित विभाग इथं विश्लेषण त्याचे पूर्ण केलेले आहे. आता बघूया आकृत्यांचा पर्याय. प्रश्न क्रमांक 22 ते 24 मध्ये आपल्याला आकृतीचा अपूर्ण भाग पूर्ण करायचा आहे. तर ही आकृती जर आपण व्यवस्थितरित्या निरीक्षण केलं तर या आकृतीमध्ये आपल्याला हा पर्याय बी जर कधी तिथं ॲड केला तर ही आकृती पूर्ण होईल, म्हणजे पर्याय क्रमांक बी हे करेक्ट उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23मध्ये जर कधी बघितलं तर अशा प्रकारे झिगझॅगमध्ये दिलेले आहेत. तर अशा प्रकारे झिगझॅगमध्ये ब्लॅक शेडेड ते पण राईट साईडला पर्याय क्रमांक सीमध्ये आपल्याला दिसतील. प्रश्न क्रमांक 24 जर पूर्ण करायचे असेल तर अतिशय सोपं, पर्याय क्रमांक बी जर तिथे ॲड केला तर त्याची आकृती पूर्ण होते. आता पुढचे प्रश्न आहेत 25 ते 27, आकृत्यांची मालिका पूर्ण करायची आहे. बघा, हा जो ॲरो आहे ब्लॅक तो 45 डिग्रीमध्ये वळालेला आहे क्लॉकवाईज, त्यानंतर परत 45 म्हणजे 45 अंशामध्ये ही आकृती क्लॉकवाईज जाते. म्हणजे इथे आपल्याला पर्याय क्रमांक सीमध्ये बरोबर ही आकृती 45 अंशामध्ये हा ॲरो इथे येणार, त्यानंतर पुढे हा जो स्क्वेअर इथे, त्यानंतर हा त्रिकोण इथे आणि दुसरा ॲरो इथे, अशा प्रकारे आपल्याला सीमध्ये मिळेल. प्रश्न क्रमांक 26, ब्लँक ट्रायंगल, इथे त्रिकोणामध्ये 3 त्रिकोण, त्यानंतर त्रिकोणामध्ये 6 त्रिकोण, म्हणजे 0 त्रिकोण, 3 त्रिकोण, 6 त्रिकोण, म्हणजे पुढच्या वेळेस येणार 9 त्रिकोण, पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 27, ही जी आकृती आहे बघा, हा जो ब्लॅक पोर्शन आहे हा इथं खाली आलेला आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, इथं हा जो ब्लॅक पोर्शन आहे तो इथे खाली आलेला आहे. त्यानंतर इथे बरोबर लेफ्ट साईडला म्हणजे ती क्लॉकवाईज फिरते 45 डिग्रीमध्ये, तर त्यावेळेस ती नक्कीच इथे ह्या कॉर्नरला येईल ब्लॅक शेडेड. तर ती फक्त आपल्याला पर्याय क्रमांक सीमध्ये तशा प्रकारे दिसत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक सी हे योग्य उत्तर आहे. पुढचे 3 प्रश्न शेवटचे, पहिल्या 2 आकृत्यांमधला समसंबंध ओळखायचा आहे आणि त्यानंतर त्याचा पुढच्याचा समसंबंध लावायचा आहे. इथे बघा, हा जो असा जो ॲरो आहे तो इथे या साईडला आलेला आहे, म्हणजे ही आरशातील प्रतिमा आहे, म्हणजेच या ॲरोची आरशातील प्रतिमा येईल ॲज it is जशास तसे. इथे बघा, या दोघांचा जर संबंध बघितला आपण तर सर्कल वर गेला, तो जो चौकोन तो खाली आला इथे, म्हणजेच इथं जो ट्रायंगल यावर जाईल आणि रेक्टँगल खाली येईल, तर पर्याय क्रमांक डी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 30मध्ये जो टी आहे साईड चेंज झालेली आहे, फ्लिप केलं त्याने राईट साईडला, म्हणजेच हा जो राईट साईडचा आहे तर तो ऑब्व्हियसली इथं लेफ्ट साईडला येईल असा. त्यानंतर या सर्कलची बघा काय झालं, राईट साईडला अप साईडला होतं ते राईटमध्ये, नंतर लेफ्टला डाऊनला आला इथं डाऊन साईडला ह्या ठिकाणी, म्हणजेच हा जो अप साईडचा जो आहे तर तो इथं डाऊनला येऊन जाईल. म्हणजेच अशा प्रकारचा ऑप्शन आपल्याला पर्याय क्रमांक एमध्ये दिसत आहे, तर पर्याय क्रमांक ए हे करेक्ट उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण नवोदय सराव चाचणी क्रमांक 7 मधील 30 प्रश्नांचे विश्लेषण व्यवस्थितरित्या बघितलेले आहे. मला खात्री आहे की या विश्लेषणावरून तुमचे जे काही डाऊट्स असतील, ज्या काही क्वेरीज होत्यात किंवा एखादा प्रश्न चुकलेला असेल तर तो का चुकला, कशा प्रकारे आपण तो सोडवायला पाहिजे होता, ही गोष्ट तुमच्या नक्कीच लक्षात आलेली असणार आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.